मिस होते ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट ला, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बानखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त गेले आठ दिवस रक्तदान शिबिराचा महायज्ञ सुरू आहे रविवारी सहा जुलै रोजी रक्तदानाच्या शेवटच्या दिवशी मन्सर ग्रामीण रुग्णालय इथे धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बानखेले प्रतिष्ठान रोटरी क्लब इनरव्हील क्लब आणि मधील विविध सामाजिक संघटना यांच्या माध्यमामधनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरासाठी रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे गेल्या अनेक वर्षांपासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं यावर्षी ग्रामीण रुग्णालयासह इतर नऊ ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांनी घालून दिलेल्या रक्तदान शिबिराचा सामाजिक उपक्रम या पुढील काळामध्ये देखील असंच सुरू ठेवणार आहोत असे सुहास बाणखेले यांनी म्हटलंय धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त धर्मवीर चंद्रशेखरांना बांधलेले प्रतिष्ठानच्या वतीने तसेच रोटरी क्लब इनरविल क्लब आणि मंथर शहरातील सर्व विविध संस्था संघटना यांच्या वतीनं आज हे महारक्तदानाचा महायज्ञ आज या उपजिल्हा रुग्णालय आणि इतर नऊ ठिकाणी एकाच दिवशी आज या ठिकाणी संपन्न होत आहे गेली अनेक वर्ष धर्म चंद्रशेखर अन्न मानकिलेंनी हे रक्तदानाची मूर्तमेढ या ठिकाणी लावली आणि खऱ्या अर्थानं आज पु उत्तर पुणे जिल्ह्यात महारक्तदान म्हटलं तर दररोज चंद्रशेखर अण्णा बानकिले यांच्या पुण्यस्मरण दिनाला जे रक्तदान होतं ते अतिशय मोठ्या प्रमाणात होतं म्हणजे सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी की रक्त हे कुठल्या फॅक्टरीत किंवा कुठं कंपनीत तयार होत नाही ते एका मानवापासून आपल्याला दुसऱ्या मानवाला देता येतं आणि शेवटी समाजामध्ये काम करत असताना या समाजाचा आपण घटक आहे आणि या समाजाची आपली नाळ जोडलेली शेखरानांच्या मार्गदर्शनाखाली आज देखील असंख्य कार्यकर्ते या महायज्ञामध्ये मोठ्या स्वरूपाचं काम करत आहे आणि महत्वाचं म्हणजे वर्षभरात कधी कोणाला कुठेही रक्त लागलं तर आपल्याला ते मोफत देता येतं म्हणजे रक्त आपण दान करतो पण त्याचा आपल्याला फायदा या समाजाला फायदा अत्यंत चांगल्या पद्धतीने होत असतो आणि इथून पुढच्या काळात देखील आमच्या सर्वांचा मानस हे रक्तदान अधिकच्या अधिक कसं वाढत जाईल आज तसं पाहिलं तर सकाळपासून आत्तापर्यंत आता वाजले सव्वा एक जवळपास साडेचारशे जणांचं रक्तदान आत्तापर्यंत झालेलं आहे म्हणजे ह्यावेळेचा उच्चांक खूप मोठा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो आणि जवळपास दीड दोन हजारापर्यंत सगळीकडचं मिळून रक्तदान जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि पुढच्या काळात देखील हे समाजसेवेचं व्रत आम्ही अखंडपणे या ठिकाणी घेऊन चालू अशी आपल्याला ग्वाही देतो धन्यवाद स्वप्नील जाधवसी चोवीस तास आंबेगाव